बातमी आहे कोकण रेल्वे संदर्भातील. कोकण रेल्वेचा वेग हा मंदावलेला आहे. पावसाळी वेळापत्रक आता जारी करण्यात आलेलं आहे. कोकण रेल्वेचा वेग मंदावलाय. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता नवीन वेळापत्रक हे लागू करण्यात आलेलं आहे. पावसाळी वेळापत्रक आहे ते आजपासून लागू होणार आहे. कोकण रेल्वेचा वेग हा मंदावलाय. विशेष वेळापत्रक वीस ऑक्टोबरपर्यंत हे लागू राहणार आहे. कोकण रेल्वेचा वेग मंदावलेला आहे. काही गाड्या रद्द करण्यात आलेल्या असतात आणि त्यामुळं पावसाळ्याच्या दृष्टीनं वेळापत्रक हे बदल करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहूया.
आजपासून कोकण रेल्वेच्या वेळापत्रकात बदल झालेला आहे. तसंच कोकण रेल्वेचा वेग जो आहे तो मंदावलेला पाहायला मिळत आहे. मी आता गजबजलेलं ठिकाण म्हणजे कणकवली रेल्वे स्थानकामध्ये आहे. जर आपण पाहिलं तर प्रवाशांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कोकण रेल्वे मार्गावरून प्रवास करताना आजपासून जे वेळापत्रक आहे वेळापत्रक बघूनच प्रवास करावा लागेल अशा प्रवाशांच्या सूचना ज्या आहेत ते या सूचना फलकावर लावलेल्या पाहायला मिळत आहेत. कोकण रेल्वेचा वेग जो आहे तो ताशी चाळीस किलोमीटर प्रति तास अशा पद्धतीने केलेला आहे. तर प्रत्येक तासाला जे दहा दहा किलोमीटरचं अंतर असेल यामध्ये पेट्रोलिंग देखील सुरू करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आरोग्याच्या दृष्टीने देखील त्याच्या आरोग्य पथकं देखील रेल्वे स्थानकावर आजपासून तैनात करण्यात येणार आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कोकण रेल्वेचं वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक आपण पाहू शकतो की वेळेमध्ये सुमारे एक ते दोन तास चा फरक जो आहे तो आपल्याला निश्चितच जाणवतो. त्यामुळे आगामी काळात गणेश चतुर्थीचं रिझर्वेशन असेल, त्याचप्रमाणे येणारा जाणारा प्रवास असेल हा देखील वेळापत्रकाप्रमाणे पाहून प्रवाशांनी आपलं रिझर्वेशन जे आहे, आपलं आरक्षण जे आहे ते करायचं आहे. त्यामुळे एकूणच कोकण रेल्वेचा आजपासूनचा जो प्रवास आहे हा काहीसा मंदावलेला पाहायला मिळत असेल. तर काही गाड्यांची वेळा ज्या आहेत त्या काही तास अगोदर देखील केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच प्रवाशांना पुढील काही दोन ते तीन दिवस याचा मनस्ताप होईल, मात्र पुढील काही दिवस हा जो प्रवास आहे हा सुखकर होईल एवढं मात्र निश्चित पाहायला मिळत आहे.